जय शिवराय मित्रांनो, जय भीम. आज आमची गार्गी निघाले दादूच्या बड्डेला, म्हणजे तिच्या भावाच्या बड्डेला बदलापूरला. आणि आज एवढी खुश होती ही आमची दिदी आणि खूप ला आम्ही खूप एन्जॉय केला. फर्स्ट क्लासची तिकीट काढून, आणि ट्रेनला खूप गर्दी असल्यामुळे फर्स्ट क्लासची तिकीट काढून आम्ही लोक बसलो फर्स्ट क्लास डब्यात. आणि ही गाडी बघा कशी बसले, ही सगळ्यांकडे बघते आणि तिला मी छेडण्याचा प्रयत्न केला, बट ती खूप मस्ती कर मस्ती नव्हती करत आणि तिला पाहिजे होती खिडकी, बट तिथं कोणतरी बसल्या कारणास्तव नाही बघितलं. पण शेवटी आम आम्ही त्यांना उठवलं आणि ते उतरले डोंबिवलीला. आम्ही आसपास कल्याणच्या आसपास पस ब पोचलेलो आणि तसंच ती बघत बघत होती, स्टेशन बघत होती. तिला खूप एन्जॉय वाटला होता. आणि आम्ही शेवटी पोचलो दादूच्या घरात. दादूचा केक वगैरे आणला आणि हा जो आहे तो तिचा दादू आहे. ही आमची दीदी दुसरी, हे गार्गीचे सगळे भाऊ आणि भावंड आहेत. आणि खूप असा एन्जॉय केला. ही गार्गीची माऊ खूप सारा असा एन्जॉय केला त्या बड्डेमध्ये. आपल्या भावाचा किंवा बहिणीचा बड्डे असेल तरी आपण मग सगळेजण एन्जॉय करतो. आणि तसंच आज गार्गी पण खूप मस्ती करत होती. तिला ते ती इकडे उभे राहिली कारण की तिला ओवाळायचं होतं आणि तिला काजूकतली ठेवलेली त्या ह्याच्यामध्ये वाटीमध्ये, तर तिला ती काजूकतली पण खायची होती. शेवटी सगळी लहान पोरं आहे तर बड्डे एकाचा पण तिकडे सगळ्यांना लावत होते. आणि खूप सारी असं खूप सारी मस्ती केली गार्गीने, गार्गीच्या त्या छोट्या दीदीने आणि सगळ्या लहान पोरांनी. दिवाळीच्या दिवाळीनिमित्त पण होतं त्याच्यामध्ये आणि त्याचा बड्डे पण होता. बड्डे होता ॲक्च्युली शनिवारी, पण ब्लॉग टाकायला थोडा उशीर झाला आणि ब्लॉग मी आज क्रिएट केला आहे, कारण की थोडं काम असल्यामुळे बिझी बिझी असल्या कारणास्तव आम्ही लोकांनी तो ब्लॉग टाकला नाही आहे. आणि शक्यतो हा ब्लॉग खूप मोठा होईल मला असं वाटतंय. चार मिनटं अकरा सेकंदाचा ब्लॉग आहे, खूप मोठा होईल. याची लाँग व्हिडिओ पण होईल. बट आता ही जी लाँग व्हिडिओ टाकायचं टाकणारच आहे. आज एक छोटा ब्लॉग त्याच्या आत्या वगैरे, त्या रुद्राची आत्या, त्याचं नाव आहे रुद्र, ज्याचा बड्डे आहे तो, आणि तो गार्गीचा भाऊ आहे. आणि मित्रांनो एवढा एन्जॉय केला त्या बड्डेला, बदलापूरला गेलो आणि आम्ही पूर्ण फॅमिली सगळी गार्गीची आमची सगळ्यांची फॅमिली आहे. आणि आम्ही लोकांनी एवढा एन्जॉय केला की नंतर शेवटी आम्ही सगळेजण जेवायला गेलो आणि गार्गीला ते काजूकतरी वगैरे खायचं होतं म्हणून ती तिकडेच उभी होती. आणि हॅपी बर्थडे बोललं तर लहान पोरांचा एकदम फेवरेट असा दिवस असं पण बोललं तरी काय वाईट नाही आहे. आणि तसं बघायला गेलं तर ही शेवटी बघा ही आली गार्गीची मम्मी, तीच ऋतूची पण, तो ऋतू जो आहे जो मध्ये उभा आहे तो पण आम्हाला मम्मी पप्पाच बोलतो. आणि खूप असं सारा खूप सारा असं एन्जॉय केलेला या ह्या ब्लॉगमध्ये, तर खूप सारा एन्जॉय केला. त्याचा बड्डे बोललं, भावाचा बड्डे बोललं तर गार्गी खूप पण खूप एन्जॉय करत होती आणि मस्त असं सुंदर असं खूप खूप ठिकाणी अशी फिरत होती. खूप सारे फोटोज काढले, पण ब्लॉग मोठा होईल म्हणून त्या फोटोजमध्ये नाही टाकले आम्ही लोकांनी सारे फोटोज. इवन हॉटेलचे वगैरे पण फोटो होते, पण आम्ही त्या ब्लॉगमध्ये नाही टाकले कारण की ब्लॉग खूप मोठा होईल.
ही आली त्या रु रुद्राची माऊ, त्या रुद्राची मावशी. आणि रुद्राच्या मावशीने पण ओवाळलं सगळ्यांनी, सगळ्यांनी घरातल्यानी सगळ्यांनी त्या रुद्राला ओवाळलं. इवन त्याला ओवाळलं, सगळ्या पोरांना ओवाळलं. तो रुवांश, हा हार्दिक आणि खूप सारे अशी लहान लहान पोरं, ही सगळी आमची घरातली फॅमिली होती. आणि असं गार्गीने तर खूप मस्ती केली. सांगायला गेलं तर खूप सारी खूप सारी म्हणजे खूप सारी मस्ती केली. गार्गीला तो दिवस खूप आवडला. आणि आम्हाला यायला रात्रीचे काहीतरी दीड का पावणे दोन वाजलेले. आणि एवढ्या रात्री येऊन शेवटी गार्गी वैतागलेली. गार्गीची बहीण, ही सगळे घरातले पाहुणे. आणि शेवटी केक कापला आणि केक कापायला ह्या लोकांची भांडणं झालेली. शेवटी दिदीने पण हात धरला त्या रुद्राचा, हार्दिकने पण हात धरला आणि सगळ्यांनी हात धरून केक कापला. आणि केक का केक कापायला त्यांची भांडणं झाली होती. बड्डे होता एकाचाच, पण सगळेजण केक कापत होते आणि सगळेजण खूप सारी मस्ती करत होते. आणि काजू कतरी बघा, रुवांश काजू कतरी खात होता, गार्गी पण काजू कतरी खात होते. आणि हा दावत जय मित्र.